उमरखेड तालुक्यातील विडूळ या गावी मागील पंचवीस वर्षांपासून क्लास जागेवर राहणाऱ्या ग्रामस्थांच्या नावे गाव नमुना आठ वर मालकी हक्क मिळावा व सर्व पाचशे अडुसष्ट लाभार्थ्यांना हक्काचे घरकुल मिळावे याकरिता ग्रामस्थांनी विडूळ येथे आमरण उपोषण ग्रामपंचायत कार्यालयासमोर केले होते. त्याची सांगता हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी संबंधित व्हिडिओ व ग्रामविकास अधिकारी यांना आपल्या शैलीत समाचार घेऊन त्यांना संबंधित पाचशे अडुसष्ट लोकांचे राहत्या घराचं नेमकं प्रस्ताव सादर करून त्यांना हक्काचे घरकुल मिळावे यासाठी सूचना दिल्या. कामात कोणतीही दिरंगाई केल्यास संबंधित अधिकाऱ्यांना खपवून घेणार नाही.
किंवा हे बसले त्याची काही चौकशी होईल, आपल्याला त्याचं नियमान द्यावं लागते, नाही देत आपण. हे किती म्हणतो, किती तुमचं म्हणजे कोणाच्या जीवावर, कशासाठी घेऊ का चौकशीला? तुमचं सगळ्या गोष्टी घेऊ का चौकशीला? हे हा बीडीओ साहेब शोकात नोटीस द्या ताबडतोब.
सर, मी लक्ष घालतो. मी लक्ष घालतो.
बाबा आम्ही आता शासनाने एवढे मांजरे पैसे इथं आणल्याच्या नंतर जर हे लोक असे जर काय त्याला जर रोकटोक करतात, याला शोकात नोटीस द्या.
चालेल.
हे का देत नाही? तुमच्या नजरेसमोर का आणलं नाही हे उपोषणाला?
स्वतः मी वाटलं
याचा एखादा मेला का, याच्या बीपी डाऊन झाली, मेला तर कोण जबाबदार आहे याचा? आम्हाला इतका वेळ काढून येतं याला वेळ आहे का? तुम्हाला तुमची मीटिंग सोडून याला वेळ आहे का?
नाही.
याला एक शोकात नोटीस द्या ताबडतोब तुम्ही.
चालेल
हा, आणि याच्या सगळ्याच्या नियमाकडून याची ताबडतोब इथून बदली हलवा इथून, दुसरं द्या कोणतरी, आणि सगळे लोक बरोबर करून द्या मला.
चालेल चालेल.
हा, तर काहीच अडचण नाही.
जे हो
हे काय म्हणजे एकदम सीधा काचासारखं स्वच्छ आहे.
नाही, एका व्यक्तीला दिलं तर बाकी सगळे जे निमाकुलमध्ये बसतात त्या सगळ्या व्यक्तींना द्यावं लागेल.
आणि हे बघा, हे म्हणजे विषय असा आहे की यांना माहिती आहे हे लोक उपोषणाला बसलेत, आज उद्या कोण ना कोणतरी येईल, तरी पण त्याची हिंमत बघा. तो तुमच्या समोरही सांगतोय की काय बघा ते काय म्हणतो ते आहे का, त्याचे काय बोलले तथ्य आहे का तुमच्या मनानं? तर सगळ्यांना द्यायचं, विषय साधा आहे.
सगळ्याचे दिले सर.
काय हो साहेब, बिडो साहेब, काय अकराची आठ आणि तुमचा अकराचा प्रस्तावन, बाराचा चोवीसचा, काय प्रॉब्लेम आहे?
दादा त्या घर
कशाला पाहिजे? नाही थांबा, अकराचा काय काय संबंध आहे अकराचा?
म्हणजे सर्वासाठी घर ते
नाही हो, आता हे घरकुल तुम्हाला एवढ्या महत्वाचा, आम्ही एवढे सगळा पाठपुरावा करून एवढे मांदळे घरात आणले आणि तुम्हाला शासन म्हणतो की नसल जागा तर घेऊन देतो जागा, हे ऑलरेडी जिथं स्थापित होतं तुम्ही का देत नाही त्यांना? आणि हे त्रेपन्न कसं काय दिले तुम्ही मग त्याला?
कुठल्या क्लासमध्ये? एक गावठाणमध्ये.
म्हणजे पहिलं एक क्लास होते, मग नंतर गावठाण म्हणून सातबारा निघाला.
दादा मी पंच्याऐंशी पुरावे
थांबा हो तुम्ही इकडे थांबा, दोन मिनिट थांबा. हे आता याच्यातलं तुम्ही कुठे गेला ते? ए कुठे?
पाचशे अठ्ठेचाळीस अडुसष्ट लोकांचे गाव नमुना आठ महाराष्ट्र शासन असल्यामुळं आम्ही घरकुलापासून वंचित राहू लागलो. परंतु आज नागेश पाटील दादा आष्टीकर यांच्या म्हणण्याहून चौथा दिवस होता आमचा उपोषण आम्ही सोडलं. बी डी ओ साहेबांना आम्हाला आश्वासन दिलं की दोन हजार बावीसपर्यंत कोणीही जरी महाराष्ट्र शासनमध्ये असतील तरी त्याला गाव नमुना आठ मालकीचा म्हणून भेटून जाईल. त्यामुळं आज रोजी आम्ही उपोषण सोडून दिलं.